अवधूत चिंतन श्री gurudevdatt श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, कालचा दिवस मला तरी वाटतं की सर्व स्वामी भक्तांच्या दत्त मार्गामध्ये जे आहे, दत्त सेवेकरी जे आहे त्यांच्या आयुष्यातला किंवा त्या- ज्यांनी कोणी आपल्या आयुष्यामध्ये गुरु केला आहे किंवा काल नव्याने पहिल्यांदा गुरु केला असेल त्यांच्या आयुष्यातला खूप मोठा दिवस असेल, खूप मोठा दिवस होता सुद्धा. कारण की माझ्या पण आयुष्यातला खूप मोठा दिवस होता तो. वर्षभरातला सगळ्यात मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा हा म्हणजे दत्त किंवा स्वामी भक्तांच्या आयुष्यातला मोठा सण असतो. तर मंडळींनो, काल तर गुरुपौर्णिमा झाली. आता गुरुपौर्णिमा झाली, काल आपला व्हिडिओ नाही येऊ शकला चॅनलवरती, कारण की कारण की गुरुपौर्णिमा ही जशी मी तुम्हाला सेवा सांगितल्या किंवा तुम्हाला जशी पूजा मांडणी सांगितली, सगळ्या गोष्टी सांगितल्या, षोडोपचार पूजा असेल, गुरुपद घेणं असेल, मंत्र म्हणणं असेल, त्या सगळ्या गोष्टी मला सुद्धा करायच्या होत्या. त्याच्यामुळे कारण की माझ्या घरामध्ये सुद्धा स्वामींची मूर्ती आहे, स्वामींचा मोठा फोटो आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी गुरुपौर्णिमेनिमित्त एक तारखेपासूनच श्री स्वामीचरित्र सारामृत या पोथीला वाचनाला म्हणजे एक एकवीस पारायणाला सुरुवात केली होती. संकल्पयुक्त केलं नव्हतं, कारण की मला स्वामींसाठीच करायचे होते, ते काही सुद्धा मागितलेलं नव्हतं, फक्त कारण की स्वामींना सगळं माहिती असतं आपल्या मनात काय चाललं आहे, काय हवं आहे, काय नको आहे, आपल्यासाठी काय चांगलं आहे, हे सगळं स्वामी महाराजांना माहिती असतं. त्यामुळे मागायची काही गरजच नाही पडली का फक्त स्वामी महाराजांसाठी एकवीस पारायण श्री स्वामी चरित्र सारामृताचे पाठ चालू होते. त्याचा काल शेवट होता माझा, म्हणजे उद्यापन होतं, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी होत्या सगळ्या. त्याच्यामुळे सकाळी पाच साडेपाच वाजल्यापासून माझी जी धावपळ चालू होती सगळ्या गोष्टींची, ती सं म्हणजे दिवस कसा संपला ते मलाच कळालं नाही. कारण की घरातली मला सगळी साफसफाई करून नंतर उंबरा पूजन असेल किंवा प्रवेशद्वार पूजन असेल, सगळ्या गोष्टी करून, रांगोळी सडा सगळं असेल, त्या सगळ्या करून स्वामींची षोडोपचार पूजा, अभिषेक, पूजा मांडणी, नैवेद्य हे सगळ्या गोष्टी करून, तीर्थ प्राशन करून, सगळ्या गोष्टी करून मला केंद्रामध्ये सुद्धा जायचं होतं. कारण की गुरुपौर्णिमेची मी जी काही आरती असते सकाळी साडेदहाची नैवेद्याची आरती, ती सुद्धा मी मिस नाही करू शकत होते. एक संडे होता, त्यामुळे सहपरिवार आम्ही केंद्रामध्ये काल गेलो. केंद्र म्हणजे कोणतं मी खरंच सांगते, माझ्या घराजवळ सुद्धा केंद्र आहे, मी तुम्हाला सांगितलं आहे, पण मी त्या केंद्रामध्ये नाही गेले. तर ज्या आयु म्हणजे खरं सांगते, आयुष्याची सुरुवात म्हणजे लग्न जमल्यापासून माझं ज्या जिथून माझ्या आयुष्याची सुरुवात झाली, जिथून मला स्वामी महाराज कळाले आणि स्वामींच्या सेवेत मी आले, त्या केंद्रात जाऊनच मी स्वामींची म्हणजे प्रत्येक वर्षी तिथे जाऊनच मी गुरुपद घेते आणि तिथूनच मी माझ्या आयुष्याची जी सुरुवात झाली तिथूनच सगळ्या गोष्टींना म्हणजे गुरुपौर्णिमा ही तिथूनच मी साजरी करते, सगळ्या गोष्टी ज्या सेवा असतील त्या तिथूनच करत असते. तर अशा प्रकारे म्हणजे जिथून म्हणजे मला सांगता येईल की तुम्हाला थोडक्यामध्ये म्हणजे म्हणजे लग्न जमणे, साखरपुडा असेल, लग्न असेल किंवा मला माझी मुलगी झाली, म्हणजे मी जी प्रेग्नंट राहिली, मुलगी झाली, सगळ्या पहिल्या पहिल्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या त्या केंद्रातूनच झाल्या आहेत माझ्या. तर त्या केंद्रातच मी गेली होती काल. त्या केंद्रामध्ये सगळं काही व्यवस्थित आरती झाली, खूप मोठ्या संख्येने गर्दी होती केंद्रामध्ये काल आणि आरती करताना सुद्धा अंगावर शहारे येत होते, अक्षरशः असं वाटत होतं की हा दिवस संपूच नाही, एवढे छान असं इतकं प्रसन्न आणि ऊर्जा असलेलं ते वातावरण होतं केंद्रामध्ये की खूप जास्त.
आणि गुरुपद घेण्यासाठी खूप गर्दी होती, दर्शनासाठी सुद्धा खूप रांग होती, लहान मुले, ज्येष्ठ मंडळी सगळे अक्षरशः म्हणजे आता एक मेळावा, एक उत्सव भरल्यासारखं केंद्रामध्ये वातावरण होतं. प्रत्येक केंद्रामध्ये असेलच, मी सांगेल प्रत्येक केंद्रामध्ये असेल, आमच्या पण केंद्रामध्ये होतच. तर अशा प्रकारे आपण काल सर्वांनी गुरुपद घेतलं असेलच. पण आता मी एकच सांगेल आजच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेलच की आता आपण स्वामी भक्तांनी जे जे ज्यांनी ज्यांनी प्रत्येक वर्षी गुरुपद घेतलं त्यांना तर नियम माहितीच आहे, आपण गुरुपद घेतल्यावर काय नियमांचं पालन केलं पाहिजे. पण आता ज्यांनी काल पहिल्यांदाच स्वामींचं स्वामींना गुरु म्हणून स्वीकार म्हणजे गुरु म्हणून त्यांना मानलं आहे, गुरुपदी गुरूंच्या चरणी म्हणजे गुरूंच्या जागेवर त्यांना ठेवलं आहे, स्वतःना त्यांचा शिष्य म्हणून तुम्ही आता घेणार आहात, म्हणजे स्वामींचे सेवेकर म्हणून तुम्ही स्वतःला म्हणून घेणार आहात आता. तर अशा वेळेस स्वामींचं काल गुरुपद घेतल्यानंतर आता आपल्याला आता कालपासूनच आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं, कारण की आपण गुरुपद घेतलं म्हणजे काय, स्वामींना एक वचन दिलेलं आहे आणि ते वचनांचंच आपल्याला पालन करायचं आहे वर्षभर, पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत ह्याचं काटेकोरपणे पालन झालंच पाहिजे, तरच स्वामी महाराज आपल्या पदोपदी प्रत्येक क्षणाला आपल्या सोबत असतील, आपली रक्षा करतील, आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये आपली सा सोबत असतील. तर अशा प्रकारचे नियम कोणते आहेत ते आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती आणि नियम तुम्हाला व्यवस्थित कळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, आता काल आपण गुरुपद घेतलं, खूप जणांनी घरी गुरुपद घेतलं, खूप जणांनी केंद्रामध्ये जाऊन गुरुपद घेतलं. आता गुरुपद घेणे म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही, कारण की खूप मोठी म्हणजे मनापासून इच्छा पाहिजे असते, प्रखर इच्छा पाहिजे असते की नाही मला स्वामींना गुरु करायचं आहे आणि मला त्यांचं शिष्य म्हणून त्यांनी म्हणजे राहायचं आहे आयुष्यभर, म्हणजे जेवढे माझे आजन्म म्हणजे जेवढे जन्म होतील तेवढे फक्त स्वामीच मला गुरु म्हणून हवे आहेत, हे सुद्धा दृढ निश्चय करायला खूप मोठी ऊर्जा म्हणजे खूप मोठी इच्छा पाहिजे असते मनापासून, तरच तो स्वामींचा भक्त होऊ शकतो, स्वामींचे शिष्य होऊ शकतो, मी एवढं सांगेल. आता गुरुपद घेतलं म्हणजे असं नाही की माझ्या मैत्रिणीने घेतलं म्हणून मी घेते, किंवा आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं गुरुपद घेणं खूप मोठी गोष्ट असते त्यामुळे तुम्ही गुरुपद घेतलं, एखाद्याच्या सांगण्यावरून गुरुपद घेणे ठीक आहे, पण ते गुरुपद घेतल्यावरती जर आपल्या हातून सुद्धा काही चुका घडत असतील, ज्या म्हणजे आपण जे वचन दिलं आहे का गुरुपद देताना स्वामी महाराजांना, त्या वचनाला जर आपण जागत नसेल, त्या वचनाच्या शब्दाला आपण जर जागत नसाल, ते वचन पाळत नसाल, तर खरं सांगते तुम्ही खरंच स्वामींचे शिष्य नाही आहात. मग स्वामींचे तुम्ही कधीच शिष्य होऊ शकणार नाही आणि स्वामी पण तुमची कधी साथ देऊ शकणार नाही. आता मी एक सांगेल की बा स्वामींनी आपल्याला काहीतरी द्यावं, काहीतरी आपली त्यांनी इच्छा पूर्ण करावी म्हणून गुरुपद कधीच घ्यायचं नसतं. गुरुपद का घ्यायचं असतं, कारण की आधी आपण आधी तुम्ही सेवेमध्ये या, खरंच सांगते तुमची इच्छा आहे ना स्वामी आपल्याला म्हणजे स्वामींची मला सेवा करायची, तर आधी स्वामींची सेवा चालू करा, वर्षभर सेवा करा, पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत मन लावून सेवा करा. ज्या ज्या सेवा आपण नित्यसेवा असेल किंवा इथे पारायण असेल, सणवारांचे उपाय तोडगे असतील किंवा पोथी पाठ असेल, ते सगळं मनापासून श्रद्धेने करा. आणि खरंच सांगते ते करत असतानाच स्वामी महाराज तुमचे गुरु नस म्हणजे गुरुपद न घेता सुद्धा स्वामी महाराज फक्त त्या सेवेने सुद्धा तुमची अडचणी समस्या सोडवतील म्हणजे सोडवतीलच. आणि नंतर मग तुम्ही पुढल्या गुरुपौर्णिमेला स्वतःहून तुम्ही त्यांचं गुरुपद घ्याल, एवढी म्हणजे खरंच शक्ती त्या सेवेमध्ये असते, स्वामींच्या सेवेमध्ये. स्वामींना काही सुद्धा नको आहे, काही सुद्धा नको आहे. गुरुपद घेतल्यावर फक्त तुम्ही त्यांचं काय करायचं, पहिला नियम पाळायचा आहे तो म्हणजेच काय की बा स्वामींची अखंड नित्यसेवा झालीच पाहिजे. आजपासून रोज, म्हणजे कालपासूनच व्हायला पाहिजे होती, आजपासून रोज नित्य नियमाने अकरा माळी श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप, नंतर श्री स्वामीचरित्र सारामृत या पोथीचे तीन अध्याय रोज वाचन झालंच पाहिजे. एक माळ गायत्री मंत्र हे झालंच पाहिजे. ही नित्यसेवा रोज घरामध्ये झालीच पाहिजे. आणि कुलदेवीची सेवा म्हणून प्रत्येक कुलस्त्रीने, घरातल्या महिलांनी दुर्गा सप्तशती या पोथीचे दोन पा अध्याय रोज वाचायचे आहेत. आणि जे पुरुष मंडळी आहेत, ज्यांना कर्ते पुरुष आहेत, त्यांनी खंडोबाची सेवा म्हणून, आपल्या कुलदेवताची सेवा म्हणून मल्हारी सप्तशती या पोथीचे दोन अध्याय रोज वाचायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये आणि पंचमहायज्ञ सांगितलं, तर या सगळेच ही झाली नित्यसेवा. खरं सांगते, ही झाली नित्यसेवा. ही जर तुम्ही रोज नित्य अखंडपणे करायचे, खंड न पडता. काही काही जण काय करतात, आज मला सेवा करायला नाही जमलं काही कारणास्तव, दिवस खूप मोठा आहे, चोवीस तासाचा दिवस असतो, एखादा अर्धा तास तुम्ही आरामात काढू शकता. ह्याच्यामुळे काही काही जण काय करतात, आज मला सेवा नाही जमली, आजची सेवा मी उद्या करेल किंवा उद्या करता येईल बघून, आज एक माळ केली, उद्या दोन माळी केल्या, किंवा आज चा आज आपण अकरा माळी केल्या तर उद्या वेळ नाही भेटला, काल उद्या आपण एकच माळ केली, असं करून जमत नाही. तो स्वामींचा खरा शिष्य नाही, तो त्या गुरुपदाला जागत नाही आहे. मी इथेच सांगते, आधीच सांगते की नियम पालन व्यवस्थितपणे करा. तुमचे सगळे आणि सगळे प्रश्न, ज्या काही समस्या असतील, अडचण असेल, ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत सगळे संपून जातील. फक्त ही नियमांचं पालन करा. सांगितल्याप्रमाणे नित्यसेवा जी सांगितली तुम्हाला ती नित्यनियमाने घरामध्ये झालीच पाहिजे. थोड्या थोड्या टप्प्याने घरामध्ये करा, एका बैठकीत नाही करायची आपल्याला काही सेवा. नित्यसेवा एका बैठकीत करून घ्या. आपण जे काही दुर्गा सप्तशतीचे जे दोन अध्याय वाचायचे असतात ते संध्याकाळी वाचा, दुपारी वाचा, पण असे थोड्या थोड्या टप्प्याने टप्प्याने का होईना पण रोज आपली सेवा ही आपल्यातून घडलीच पाहिजे. पितरांची सेवा म्हणजे पंचमहायज्ञ, कुलदेवीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे दोन अध्याय रोज वाचणे, खंडोबाची सेवा म्हणजे दोन अध्याय रोज मल्हारी सप्तशतीचे वाचणे, आणि स्वामींची सेवा म्हणून स्वामींच्या म्हणजे स्वामींच्या जवळ जाण्याचा जो मेन मार्ग आहे ती नित्यसेवा, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि तीन अध्याय रोज वाचायचे श्री स्वामीचे सारामृताचे. ही झाली नित्यसेवा. यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या. या सगळ्या तुम्ही आता म्हणताल की ताई तुम्ही आम्हाला खूप जास्त सेवा सांगितली, ह्या मी तुम्हाला सांगत नाही, ह्या सगळ्या सेवा माझ्या घरामध्ये रोज होतात, अखंडपणे होतात. रात्री बारा वाजे बारा का वाजेना पण रोज होतात म्हणजे होतात. माझे मिस्टर खंडोबाची सेवा करतात, मी कुलदेवीची सेवा करते. आणि त्याचबरोबर मी आजच सांगते की ज्यांना खरंच स्वामींचा काही उपवास करायचा आहे असेल तेव्हा म्हणजे आठवड्यामधला, तर महिलांनी आवर्जून महिलांनी मंगळवार करावा, आपल्या कुलदेवीचा उपवास करावा. त्या दिवशी दिवसभर उपवास करून संध्याकाळी नैवेद्य दाखवून आरती करावी आणि त्या दिवशी जमलंच तर कुलदेवीचा पाठ पण तुम्ही करू शकता. अशा प्रकारे पण तुम्ही एक पाठ पूर्ण करू शकता. आणि पुरुष मंडळी जे आहेत ते गुरुवार करायचे आहेत, त्यांनी गुरुवार करायचं स्वामींचा. अशा प्रकारे आपल्या परमपूज्य gurumauli नी सांगितलेलं आहे, महिलांनी कुलदेवीचा उपवास धरावा आणि पुरुषांनी तुम्ही खंडोबाचा रविवार पण धरू शकता आणि गुरुवार पण तुम्ही करू शकता, कारण की हे नियम आम्ही फॉलो करतो तेच मी तुम्हाला सांगते आहे. तर ह्या गोष्टी झाल्या. ह्याचा नियम अखंडपणे करायचा आहे, न चुकता करायचा. फक्त सुतक, भेटाळ, मासिक धर्म आला असेल, काही असेल गोष्टी, त्यावेळेस तुम्ही सेवा स्किप करायची, थांबवून द्यायची आहे. आणि ते झाल्यानंतर पूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, गोमूत्र सगळ्या घरात शिंपडायचं आहे, नंतरच मग सेवेला चालू करायचं आहे. पण ती सेवा अखंडपणे झालीच पाहिजे. आता सगळ्यात मेन मुद्दा येतो, खूप लोक म्हटले की गुरुपद घेतल्यावर मांसाहार करता येतो का किंवा करता येईल का? तर मी एकच सांगेल, तुम्ही मांसाहार करता का? तुम्ही गुरुपद जरी घेतलं असेल, मांसाहार करता तर मा तुम्ही गुरुपद घ्या, मांसाहार करताय तर ठीक आहे, चालू असू द्या तुमचा. पण मी एक शब्द तुम्हाला देते, जरी तुम्हाला तुम्ही स्वामींची अखंडपणे जी सांग मी सेवा सांगितली तर ती सेवा तुम्ही अखंडपणे चालू ठेवली, आपोआप तुमचा मांसाहारावरून तुमचं जे काही मन आहे ते उडून जाईल आणि स्वामी महाराज कधी तुम्हाला मांसाहाराच्या गोष्टीतून बाहेर काढतील ते तुम्हाला सुद्धा कळणार आहे. तुम्हाला स्वतःलाच नकोसं वाटेल मांसाहार करणं, फक्त स्वामींची सेवाच तुम्हाला प्रिय वाटेल. एवढं तुम्हाला प्रचिती पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत नक्की येईल. जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना सांगू इच्छिते. मग फक्त घाबरून जाऊ नका की मांसाहार करावा लागत नाही म्हणून सेवाच करायची नाही, असं नाही. आम्ही एक सांगेल किंवा एक पण खरंच सांगते, परमपूज्य gurumauli कटाक्षाने सांगतात, ज्यांना खरंच अनुभव पाहिजे आहे, खरंच स्वामींची प्रचिती व्हावी, स्वामींचा काहीतरी अनुभव व्हावा, आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटाव्या, जर लवकरात लवकर सुटाव्या जर वाटत असतील तर त्या प्रत्येक सेवेकरांनी गुरुपद घेतल्यावर शाकाहारी व्हावं, शाकाहारी राहूनच अध्यात्मामध्ये यावं. मी खरंच सांगते, कसं असतं, आपण आता स्वामींची आता जे मांसाहार करायचं म्हणतायत किंवा मांसाहार करता येतो का त्यांच्यासाठी मी सांगते, कारण की कसं आहे, आपण काय करतो, सेवा करतो, आठवड्यातले आठ सात आठ दिवस सात दिवस असतात, त्यातले आपण समजा सहा दिवस सेवा केली, भरपूर सेवा केली, मन लावून सेवा केली, अकरा माळी जप केला, सगळ्या सेवा केल्या आणि आठवड्याचा एकच दिवस आपण फक्त मांसाहार केला. तर मी एक सांगू, एक उदाहरण सांगते, ज्यावेळेस आपण म्हणजे पाणी आहे बघा, पाणी खूप शुद्ध आहे, आपण म्हणजे आपण एक पहिले पाणी खूप घाण होतं, आपण त्याला काहीतरी क्रिया करून ते शुद्ध केलं, स्वच्छ पाणी केलं, एकदम छान असं पूर्ण पांढरं शुभ्र पाणी दिसतंय स्वच्छ, आणि अचानकपणे आपण त्याच्यामध्ये थोडंच फार माती टाकली आपण, तर माती टाकल्यावर ते पाणी काय होईल, गढूळच होणार ना. तसं आपल्या शरीराचं आहे. अध्यात्म आपण सेवा करून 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 सहा दिवस आपण आपलं स्वच्छ शरीर म्हणजे शरीर जे आहे ते स्वच्छ करतो, मन स्वच्छ करतो, अध्यात्मामध्ये राहतो आणि पुण्य कमवतो त्या सहा दिवसामध्ये. आणि सातव्या दिवशी ज्यावेळेस आपण मांसाहार करतो आणि त्या शरीरामध्ये आपण परत ती म्हणजे सगळं मांसाहार टाकल्यामुळे काय होतं, आपलं शरीर अस्वच्छ होऊन जातं, मन आपलं अस्वच्छ होतं, मग सगळ्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडायला चालू होतात. या सगळ्याच गोष्टी खरं म्हणजे वाईट विचार मनामध्ये येणे, चांगल्या गोष्टी मनामध्ये न येणे, स्वभावामध्ये बदल होणे, सगळ्या गोष्टी मग चालू होऊन जातात. मग तुम्ही म्हणता की आम्ही स्वामींची गुरुपद घेतलं, स्वामींची नित्यसेवा करतो, सगळ्या गोष्टी करतो, तरी सुद्धा आमची समस्या सुटत नाही, आमच्या घरामध्ये भांडण होतात, किरकिरी होतात, समस्याचं म्हणजे उलट समस्या वाढतच जातात आमच्या, असे खूप लोक सुद्धा म्हणतात.
त्याच्यामुळे सांगेल की मला कमेंट सुद्धा येतात की नाही या सेवेमुळे फरक पडत नाही, उलट समस्या वाढतात. वाढणारच ना, तुम्ही स्वामींची जे काही नियम आहे त्या नियमांनी तुम्ही सेवाच करत नाही आहात, तुम्ही मांसाहाराला जास्त महत्त्व देतात म्हटल्यावर तुम्हाला समस्या ह्या तुमच्या कधी सुटणारच नाही, कधीच सुटणार नाही. त्यामुळे आपलं शरीर जे अध्यात्माने शुद्ध होतं आहे, नामस्मरणाने शुद्ध होतं आहे, मन शांत होत आहे, प्रसन्न होत आहे, आध्यात्मिक होत आहे, तर त्याला आध्यात्मिकच होऊ द्या, आध्यात्मिकच राहू द्या, त्याला कसंच मांसाहाराने अशुद्ध करू नका, मी एवढंच सांगेल. आता तिसरी गोष्ट जी आहे खूप महत्त्वपूर्ण, ती म्हणजे काय, खूप लोकांना असाही प्रश्न येतो की दा आम्ही स्वामींची सेवा आता वर्षभर मागे केली, खूप केली, पण आम्हाला ताई माझ्या समस्या स-, म्हणजे, अ, सुटल्याच नाही, उलट वाढतच गेल्या. का ताईची मला कमेंट येते की ताई मी जी काही सेवा करते मला उलटच होतं. तर मी एक त्या ताईंना सांगू इच्छिते, ताई तुम्ही आधी नित्यसेवा करा, मनापासून नित्यसेवा करा. मी जी काही सांगितली त्या नित्यसेवेमध्ये कुलदेवी कुलदेवत पितृ सेवा त्या रोज करा. त्याचबरोबर मांसाहार टाळा घरामध्ये, कटाक्षाने शाकाहारी व्हा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परान्न. खूप लोक काय करतात, सेवा करतात, सेवा करतात, भले मांसाहार नाही करत पण सेवा करतात, सेवा करतात आणि काय करतात, आला कोणाचा वाढदिवस, आला कोणाचं, अ, काही, अ, म्हणजे शेजाऱ्यांचं काही आणून दिलं कोणी, ते लगेच खायला चालू केलं, कोणाच्या वास्तुशांतीला गेलं, कोणाचं कुठं काही खाऊन आले, कोणाच्या घरी जाऊन बसून खाऊन आले, याला परान्न म्हणतात. हे परान्न वर्ज्य करायचं असतं. आपण ज्यावेळेस स्वामीची स-, गुरुपद घेतल्यावर सेवा करतो, कुठलीही सेवा करतो, पारायण करतो, स्वामीची नित्यसेवा का असेना तरी सुद्धा आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न वर्ज्य करणं म्हणजे काय, कारण की जी कोणी व्यक्ती ते त्यांच्या घरामध्ये अन्न बनवते आहे, ती कशी बनवते, कुठल्या विचाराने बनवते, कुठल्या, अ, गोष्टीने बनवते, स्वच्छ अस्वच्छ गोष्टी बनवते माहिती नसतं, त्याचे विचार त्या मा-, ह्याच्या म्हणजे कुठल्या स्वभावाने ती बनवते आहे, रागारागात बनवते आहे, कुठल्या, अ, संकटांचा वि-, अ, किंवा समस्यांचा विचार करून करून ते तयार करते आहे आणि तेच आपल्याला आणून दिलं आणि आपण ते खाल्लं तर ते सगळ्या समस्या त्या परान्नातून आपल्यामध्ये उतरतात आणि आपलं अध्यात्माचं जे काही पुण्य आहे, पुण्याचं गाठोडं, ते सगळं त्यांना लागू होऊन जातं. म्हणून परान्न वर्ज्य करायचं असतं. आता खूप लोकांची कमेंट येईल की ताई आम्ही कामाला जातो, तिथे आम्हाला दुसऱ्या म्हणजे खावंच लागतं कॅन्टीनचं वगैरे, तुम्ही तुमचे तिथे पैसे देऊन तुम्ही खात आहात तर ते परान्न होत नाही. परमपूज्य gurumauli सांगितलंय की जे जरी तुम्ही कुठल्याही, अ, गावी बाहेर गावी फिरायला जा, कुठेही जा, काही करा, किंवा एका ठिकाणी थांबले तुम्ही हॉटेलला, जरी तुम्ही आउटिंगला गेले, हॉटेलला गेल्यावर सुद्धा ते, अ, जिथे आपण खातो वगैरे ते परान्न होत नाही. का? कारण की तुम्ही तुमचे स्वतःचे पैसे खर्च करून ते अन्न विकत घेतलेलं असतं, म्हणून ते, अ, परान्न होत नाही. हा, जर तुमच्या मित्रांनी पैसे दिले आहेत आणि तुम्ही फक्त खाण्याचं काम करता तर ते परान्न होतं, म्हणून परान्न वर्ज्य करायचं आहे. या तीन नियमांचं कटाक्षाने पालन करायचं आहे. आणि वेळोवेळी सणावाराला आपले परमपूज्य gurumauli मार्गदर्शनातून जे काही आपल्याला म्हणजे आपण ज्यांना गुरु केला आहे स्वामी समर्थ महाराज किंवा परमपूज्य gurumauli, त्यांच्या म्हणजे त्यांची जी काही आज्ञा असेल, त्यांचे जे काही श-, म्हणजे, अ, जे काही ते सांगतात आपल्याला नियमांचं पालन, ते कटाक्षाने करायला चालू करा. कारण की गुरूंची आज्ञाच ही श्रेष्ठ आज्ञा असते. ज्यावेळेस आपण गुरुपद घेतो म्हणूनच आपण गुरूंना म्हणजे, अ, म्हणूनच आपण स्वामी समर्थ महाराज किंवा परमपूज्य gurumaulींना गुरु मानतो. तर अशा प्रकारे तुम्हाला नियमांचं पालन कळालं असेलच. वेळोवेळी मी अजून तुम्हाला गायडन्स करतच जाईल व्हिडिओमध्ये पुढच्या.
पण आता नेमकं तुम्हाला जे सांगितलं आहे, बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या नियमांचं पालन करा. त्या गुरुपदाला जागा जे आपण दिलं आहे, फक्त एक उत्साह म्हणून आपण गुरुपद घेऊन आलो आहे आणि त्या नियमांचं पालनच करत नाही तर त्याचा काही अर्थ होणार नाही, उलट उलटच गोष्टी घडतील आयुष्यामध्ये. त्यापेक्षा त्या गुरुपदाला जागा, त्या शब्दाला जागा, जे तीर्थ पिलं आहे ना त्या तीर्थाला जागा आणि जे नियम सांगितले नियमांचं नक्कीच पालन करा, कटाक्षाने करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.